आपण हटणार नाही. सरकारच्या मागा लागू आणि कोणाकोणाची दहशत आहे ना, त्याच्याकडे बी जरा आता बघावं लागणार आहे. टाळ्या वाजू नका.
टाळ्या नका वाजू.
टाळ्या वाजू नका म्हणलंय ना तुम्हाला, अगोदर सांगितलंय ना.
टाळ्या वाजवा.
ना विलाज आहे आता. त्यांना विनंती केजमधून माझी, चांगला धडा द्या, चांगलं शिकवा त्यांना. हे बरं नाही. तुम्हाला जर वाटत असेल आम्ही लय पहार पिळे, जर का एकदा खवळले ना अवघड होईल बरं का. तो संदेश आहे माझा तुम्हाला. तुमच्या लोकांना तुम्ही जरा नीट शिकवा, त्यांना नीट वळण लावा, कमवा, मोठे व्हा, तुम्हाला काय व्हायचं ते व्हा, पण हे प्रकार तुम्ही थांबवा. तुम्हाला वाटत असेल आम्ही अमुक घेत आणि तमुक घेत, एकदा जर लोक बिथारले ना पळता भुई कमी होईल. की दिवस येऊन देऊ नका. तुमच्या लोकांना चांगला धडा द्या, चांगलं शिक्षण द्या, चांगली शिकवण सांगा त्यांना. तुम्ही नाही सांगितली तर आम्हाला नीट करावंच लागणार आहे. कारण प्रत्येक वेळेस जर असं प्रत्येकाचं काळीज टप्प्याटप्प्याने जर जात राहिलं तर कुठंतरी विचार करावा लागणार आहे. त्याला नाविलाज आहे. आणि आपलं सगळं खुलेआम असतं मग.